या या, नमस्कार सुजाताताई.
नमस्ते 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 सर्वांना. मी सुजाता निंबाळकर, श्रावणी कलेक्शनमधून. मी आज आली आहे रेखाताई यांच्या घरी. रेखाताई आमच्या अनुशक्ती नगरमधल्या रहिवासी आहेत आणि ह्या माझे रेग्युलर कस्टमर आहेत गेल्या 7 वर्षापासून. आणि आज यांच्या घरी गौराईंचे आगमन झाले आहे. गणपती बाप्पा पण त्यांच्या घरी बसले आहे. तर आज मी खास त्यांच्या दर्शनासाठी त्यांच्या घरी आलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता, ताईंनी आताच माझ्याकडून गौराईसाठी दागिने खरेदी केले होते. ताई, तुम्ही काय सांगणार का?
खूप खूप छान दागिने आहेत, छान दागिने आहेत.
ताई, ताई.
ह्या माझ्या गौराई कशा दिसतात बघा. ह्यांच्याकडं मी खूप सुंदर असे दागिने, नथ, बाजूबंद अशा खूप खूप दागिने घेतलेले आहेत.
दाखव.
क्वालिटी तर एकच नंबर आहे. नथीची तर क्वालिटी एकच नंबर आहे.
बाप्पा पण.
हा बघा, माझ्या गौराई कशा दिसतात.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती.
मोरया. ताई या इथे. ताई, तुम्ही माझ्या श्रावणी कलेक्शन्स बद्दल काय सांगणार?
तुमची हे क्वालिटी आहे ना दागिन्यांची, असं वाटतं ओरिजिनलच आहे.
इथे इथे हां हां.
खूप छान आहेत आणि प्राइस पण आहे ना, तुम्ही खूप चांगली म्हणजे प्राइस ठेवली आहे, म्हणजे असं आम्हाला परवडेल अशी.
आणि
छान आहे.
प्राइस आणि क्वालिटी तुम्ही सॅटिस्फाईड आहात ना?
एकच नंबर आहे. हो.
ताईंनी त्या खूप सारी खरेदी केली आणि ते करतही आहेत. माझे रेग्युलर कस्टमर आहेत ताई. गेल्या 7 वर्षापासून ते आज माझ्याशी जोडलेले आहेत. तर खूप खूप आभार. पहिले तर मी त्यांचे खूप आभार मानते की बऱ्याचशा अडचणी मला आल्या तरी पण ताईंनी माझी साथ सोडली नाही.
Thank you.
ते अजूनपर्यंत माझ्यासोबत नेहमी मला मोटिवेट पण करत असतात की ताई असं नाही असं, असं नाही असं. खूप म्हणजे खूप माझी समजूत घालत असतात जेव्हा जेव्हा मी डिप्रेशनमध्ये जाते. आणि खरंच, आणि त्या माझ्या एकदम रेग्युलर कस्टमर पण आहेत आणि चांगली मैत्रीण आहे. कस्टमर तर नंतर पण खूप चांगली मैत्रीण आहे.
नंतर पण खूप चांगली मैत्रीण आहे.
खरंच खूप छान मैत्रीण आहे. आणि असाच सपोर्ट तुम्ही असू द्या मला पण आणि माझ्या श्रावणी कलेक्शनला पण.
मला असाच आमचा आशीर्वाद, माझ्या गौरींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असाच राहणार आहे.
Thank you ताई, thank you so much. खूप छान वाटले मला पण तुमच्या घरी येऊन, एकदम प्रसन्न फील झाले खरंच. म्हणजे काय सांगू मला तुम्हाला, इतका आनंद होतोय ना मला. आणि तुम्ही बघू शकता, डेकोरेशन पण बघू शकता, इतके छान असे डेकोरेशन केले आहे ताईंनी बघा. आणि गौराईला पण इतकं छान सजवलेलं आहे. त्यांना बघूनच, आईंना बघून इतकं मन प्रसन्न वाटते, इतकं सुंदर वाटते ना, असं वाटतं की बघतच राहू. इतकं छान त्यांना सजवलं आहे. खरंच त्यांची मूर्ती पण इतकी सुंदर आणि अप्रतिम वाटते आहे ना, खूप असं मन एकदम प्रसन्न वाटते त्यांना बघून. बघू शकता तुम्ही, हे पहा, खूप छान असं डेकोरेशन पण केलं आहे ताईंनी.
आणि ताईंचा मसाल्याचा पण व्यवसाय आहे. अजून एक गोष्ट मला सांगायची आहे, ताई स्वतः यांचा घरगुती मसाला घरगुती मसाला आहे.
मसाला आहे. हो.
सर्व प्रकारचे मसाले उपलब्ध आहेत ताईंचे. कोणकोणते मसाले ताई? मालवणी मसाला, कांदा लसूण, सातारी, कोल्हापुरी, मालवणी आणि मसाल्यांची एक नंबर अप्रतिम टेस्ट आहे.
कोल्हापुरी, सातारी, मालवणी.
तुम्ही टेस्ट करून बघा. मी ताईंचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्ही बघा, ताईंना ऑर्डर द्या आणि एकदा तरी तुम्ही नक्कीच चव बघा मसाल्याची. चिकनचं कालवण, मटनचं कालवण असू द्या किंवा मच्छी असू द्या, अप्रतिम स्वाद आहे. खूप सुंदर, खूप छान.
Thank you Sujata ताई, तुम्ही माझी एवढी जाहिरात करताय त्याबद्दल.
नाही नाही, मराठी माणूसच मराठी माणसाला सपोर्ट करणार.
बरोबर बरोबर.
मराठी माणूसच मराठी माणसाला सपोर्ट केलाच पाहिजे आणि तुम्हीही मला सपोर्ट करताय, माझी नेहमी तुम्हाला साथ असेल अशीच.
हा. बरोबर.
धन्यवाद सर्वांना. नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
लाईक करा त्यांच्या व्हिडिओला, खूप मेहनती आहे आणि खूप चांगला स्वभाव आहे त्यांचा.
Thank you ताई.
हम्म.
Thank you सर्वांना. Thank you बाप्पा, असाच आशीर्वाद असू देत.